खामगाव तालुक्यातील ढोरपगाव आणि जळका भडंग येथे तालुका कृषी अधिकारी कार्यालय खामगावच्या वतीने हरभरा पीक शास्त्रज्ञ भेट कार्यक्रमाचे आयोजन तेवीस जानेवारी रोजी करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम हरभरा पीक पाहणी करून कीड व रोगांचे निरीक्षण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व शेतकऱ्यांना हरभरा पिकातील कीड व रोग व्यवस्थापन तसेच कृषी प्रक्रिया उद्योग व मूल्य साखळी याविषयी सविस्तर मार्गदर्शन नितीन पी तळोकार, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांनी केले. तसेच प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग व शेततळे या योजनेविषयी मार्गदर्शन करून लाभ घेण्याचे आवाहन कृषी सहाय्यक पी बी गंधरे आणि रणजित जोगदंड यांनी केले. खरीप हंगाममध्ये शेतकऱ्यांचे सतत सुरू असलेल्या पावसामुळे नुकसान तर झालेच, पण रब्बी हंगाममध्ये सद्यस्थितीत पिके बहरलेली दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, गहू आणि मका चांगली अवस्था आहे. हरभरा पिकाचे घाटे भरताना घाटे अळीचे नियंत्रण करणे महत्त्वाचे आहे. याबाबत मार्गदर्शन कृषी सहाय्यक रणजित जोगदंड यांनी केले. शेतीशाळेला कृषी सहाय्यक बी जे हंडाळ यांच्यासह जलका भडंग आणि ढोरपगाव गावातील शेतकरी अमोल खेडकर, बळीराम पाटील, विष्णू भगत, शिवाजी टिकार, संतोष शिरडकर, सुरेश शिराडकर, गोलू टिकार, प्रशांत टिकार, सुनील टिकार, सतीश भातोकर यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंडे, खामगाव ग्रामीण.